व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांना मोफत अपघाती विमा कवच. संगमनेर. विद्यार्थ्यांना सगळेच शिकवतात, पण त्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक काळजी घेणे ही महत्त्वाचे असते. व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांची आम्ही स्वतः मुलाप्रमाणे काळजी घेतो. म्हणून युनायटेड इन्शुरन्स कंपनीच्या मदतीने आम्ही विद्या विद्यापीठ या संस्थेच्या वतीने व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटच्या सर्व विद्यार्थ्यांचा एक लाखाचा अपघाती विमा उतरवला आहे, असे प्रतिपादन विद्या विद्यापीठ या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नामदेवराव गुंजाळ यांनी केले. ते विमा प्रमाणपत्र वितरण प्रसंगी बोलत होते. ते पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबरोबर त्यांच्या सुरक्षिततेचीही जबाबदारी घेण्यासाठी व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूट कटिबद्ध आहे. इतरांची मुले जी आपल्याकडे शिकण्यासाठी आहेत, त्या मुलांना आपल्या मुलांप्रमाणे जीवापाड जपताना त्यांच्या उज्ज्वल भविष्याबरोबरच सुरक्षित जीवन करण्यासाठी व एखाद्या अपघात प्रसंगी त्यांच्या पालकावर येणाऱ्या आर्थिक जबाबदारीतून थोडीशी मुक्तता मिळावी व व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटला त्यात काहीतरी भरीव सहभाग देता यावा, या दृष्टिकोनातून अध्यक्ष डॉक्टर नामदेवराव गुंजाळ यांनी सर्व विद्यार्थ्यांचा प्रत्येकी एक लाख रुपयाचा अपघाती सुरक्षा विमा संस्थेने पैसे भरून उतरवला आहे. या विम्याच्या अंतर्गत सदर विद्यार्थ्यांना क्लासला येताना, जाताना किंवा इतर कधीही कुठल्याही प्रकारचा अपघात झाला किंवा पायी चालताना अपघात झाला तर दवाखान्याच्या खर्चाची एक लाख रुपयापर्यंतची नुकसान भरपाई देय आहे. त्याचबरोबर एखाद्या दुर्दैवी प्रसंगात एखाद्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी आपला एखादा हात, पाय, अवयव गमवावा लागला आणि अपंगत्व आले किंवा दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाल्यास त्यासाठी एक लाख रुपयापर्यंत नुकसान भरपाई मिळण्यास पात्र राहील. उज्ज्वल कुमार चव्हाण, I R S, माजी ई डी संचालक यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना विमा प्रमाणपत्रे म्हणजेच विमा पॉलिसी वितरित करण्यात आली. यावेळी युनायटेड इंडियन इन्शुरन्स क- संगमनेर तालुक्याचे व्यवस्थापक विजय थोरात, मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर हर्षवर्धन गुंजाळ, प्राध्यापक राहुल मिश्रा, दीपक पावसे, सर्व टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ उपस्थित होते.